आपल्याला आपल्या स्रोताशी जोडून घेण्यात मदत व्हावी म्हणून झोपताना दहा ते पंधरा मिनिटांसाठी हार्टफुलनेस प्रार्थना केली जाते. आरामदायक स्थितीत बसा, हळुवारपणे डोळे बंद करा आणि निवांत व्हा. विनम्रता आणि प्रेमाच्या भावनेने शांतपणे आणि हळूहळू हे शब्द तुमच्या हृदयातील पोकळीत घुमू द्या. हे नाथ, तूच मानव जीवनाचे वास्तविक ध्येय आहेस. आम्ही अद्यापही इच्छांचे गुलाम आहोत जे आमच्या उन्नतीमध्ये बाधक आहे. तूच एकमात्र ईश्वर आणि शक्ती आहेस जो आम्हाला त्या स्थितीपर्यंत नेऊ शकेल. हे नाथ, तूच मानव जीवनाचे वास्तविक ध्येय आहेस. आम्ही अद्यापही इच्छांचे गुलाम आहोत जे आमच्या उन्नतीमध्ये बाधक आहे. तूच एकमात्र ईश्वर आणि शक्ती आहेस जो आम्हाला त्या स्थितीपर्यंत नेऊ शकेल. शब्दांच्या खऱ्या अर्थावर, त्यातील भावांवर दहा ते पंधरा मिनिटे ध्यान करा आणि त्यात हरवून जाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ती एक दोन वेळा पुन्हा म्हणू शकता. या प्रार्थनामय भावात स्वतःला विरघळून जाऊ द्या. दिवसाची सुरुवात आणि शेवट अशा प्रकारे केल्याने स्रोताशी आपला संबंध दिवसरात्र स्थापित केला जातो.